हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री समर्थ स्वामी समर्थ ताई. ताई, आज मी हा जो अनुभव शेअर करणार आहे ते गेले गेली चौदा पंधरा वर्ष मी मी म्हणजे दररोज अनुभवते आहे.
हां, बरं. हां. हं. हां, हां.
तर हा सर्वात पहिला स्वामींना वंदन करते, ती आपली माऊली आहे.
हां. बरोबर.
तर ताई, मी आपण बघतो की आपण सगळेजण सेवेकरी असो किंवा आपण सगळे दोन टू व्हीलर वरून स्कूटर, मोटारसायकल असो किंवा बाईक असो, आपण प्रवास करत असतो किंवा याच्यामधून.
हां. बरोबर.
तर ते अशा वेळी जरा काय असतं, मी बघितलेलं आहे की पाठीमागं बसलेले असतात किंवा लेडीज असो किंवा स्त्रिया असो किंवा मुली असो किंवा मुलं असो, ती मोबाईल बघत बसलेले असतात.
बरोबर. हं. हं. हो, हो. हो, हो, हो.
तर काय काय वेळा काय होतं माहित आहे, त्या मोबाईल स्त्रिया मोबाईल बसलेल्या असतात ब बघत आणि त्याच्या वेळा त्यांचा पदर असो किंवा ओढणी असो अशी वाऱ्यावर भिरभिरत असते.
हं. हं, हं. उडत असते. हां.
आणि काय काय वेळा टू व्हीलर वरून प्रवास करताना ते जर समजा चाका चाकामध्ये आलं तर काय होतं, फास बसतो
हो, हो, हो.
किंवा आपली आपलं जीव पण जाण्याची शक्यता असते. त्या टाईपमध्ये माझ्या आयुष्यामध्ये एक प्रसंग घडला.
हो, हो.
साधारण बारा ते तेरा वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हं, हं.
सांग त्यावेळी मी सांगलीला होते, सांगली मिरज रोडवर.
अच्छा, अच्छा, अच्छा.
तर त्यावेळी काय झालेलं की मोटारसायकलवरून पुढं साधारण चाळीस बेचाळीस वर्षाचा मनुष्य होता आणि मागं त्यांची त्यांची बायको पत्नी बसलेली होती आणि तिनं धरलेले असतं आणि तिचा ती काय मोबाईल बघत होती आणि काय झालं, तिचा पदर असा ते हे सोडलेला होता, तिला भान नव्हतं त्या पदराचं.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं. हां, हां. ओह!
आणि मग ते काय झालं, एकदम स्पीड ब्रेकर आलं आणि त्याच्यावर तिचा तो स्पीड ब्रेकर आल्यावर असं उंच उडाला आणि तो पदर आहे तो बरोबर चाकामध्ये गेला आणि त्या चाकाबरोबर तो गुंडाळला गेला.
हं, हं. अरे! अरे!
आणि त्याबरोबर ती काय झाली, गुंडाळला गेला म्हटल्यावर ती पटकन खाली पडली आणि डायरेक्ट खाली पडली ती डोक्यावर.
हं. अरे!
अशा वेळी नंतर सगळी लोक जमा झाली, मीही तिथं होते.
अरे बापरे! हां.
नंतर तिला मिरज मिशनमध्ये तिला हॉस्पिटलाइज करण्यात आलं. पण अ, कर्मधार याची दुःखाची गोष्ट अशी की ती वाचू शकली नाही.
अरे, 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 अरे!
अरे बापरे. मग अशामुळं ताई काय झालेलं, दुसरी गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये एक अ, कोरली गेली म्हणजे माझी धाकटी भावजय आहे, ती इंजिनियर आहे, ती पुण्याला असते.
हं. हां. अच्छा.
तर तिचे तिची आई म्हणजे भावजाईची आई, त्या पण साधारण पंधरा वर्षाची गोष्ट आहे.
हं. हं.
तर त्या रिटायरमेंट होण्यासाठी त्यांचा रिटायरमेंटचा फंक्शन होता.
हं, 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 हं.
त्या उस्मानाबादला असायच्या.
हं. हं.
हं, हं, हं.
तर रिटायरमेंट होण्यासाठी त्या आपल्या तिला धाकटा भाऊ एक आहे, त्या धाकट्या भावाच्या मोटरसायकलवर बसल्या आणि ती असं धरणार एवढ्यात काय झालं, भावाला वाटलं की आपली आई बसली आणि त्याने हे केलं, ब्रे ब्रेक म्हणजे हे के म्हणजे चालू केली ती, तर त्याच्यामध्ये काय डांबरी रस्त्यावर त्या पडल्या आणि ते बरोबर डोक्यावर पडले.
हं. हां. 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 अरे, अरे! चालू केलं. हं, हं. अरे!
तर त्या आम्ही स्वतः बघायला गेलेलो, तर एकोणतीस दिवस त्या आयसीयू मध्ये होत्या.
हं.
त्याच्यानंतर त्या वाचल्या सोडा.
हां, हां.
पण म्हणजे कसं आहे, असं सेवेकऱ्यांना मी अ, सगळं आव्हान करू शकत करू करते की ज्यावेळी तुम्ही टू व्हीलर तुम्ही चालवत असता किंवा तुम्ही रस्ता क्रॉस करत असता, तुमच्या मागं बसलेले असतात, तुमची पत्नी असो, तुमची मुलगी असो, मुलगा, अजिबात त्याला मोबाईल पाहू देऊ नका आणि तुम्हीही हे करू नका.
हं. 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 बरोबर.
आणि पहिल्यांदा बघा की साडी घातलेली असेल तर पदर खोचलाय का नाही, किंवा ओढणी असेल तर पदर खोचलाय, ओढणी व्यवस्थित घेतली का नाही, चाकामध्ये नाही, दोन्ही साईडला बांधली आहे का नाही.
बरोबर. हं. हो, हो. हं, बरोबर. हो, हो, हो.
आणि ताई तुम्हाला सांगते, काय काय वेळा असं जाता जाता मी सांगली मिरज रोडला बा बारा किलोमीटरचं अंतर असायचं ना, मग असं आहे की काय काय वेळा मी मला दिसायचं की याची ओढणी वाऱ्यावर हे होतीये, तरंगतीये किंवा मोकळी आहे, तुमचा पदर हे आहे, तर तिथं मी आवर्जून त्यांना सांगायचे की तुम्ही व्यवस्थित हे करा, पहिल्यांदा बांधा.
हं. हं, हं, हं. हां, हां, हां. बरोबर.
असं जवळजवळ ताई हजारो लोकांना मी आतापर्यंत हे सांगितलेलं आहे की तुम्ही ते व्यवस्थित करा पहिल्यांदा.
हं.
त्यांना तिथं नाहीतर मी मुलं असेल तर त्यांना ओरडते मी, कारण सगळ्यापेक्षा तुमचा जीव महत्वाचा आहे.
बरोबर, बरोबर. हं. हो, खरं आहे.
आणि ताई ते काय काय वेळा thank you म्हणतात ना, तर याच्यामध्ये काय केलेलं आहे मी, तर thank you surrender म्हणजे आपण जे सगळं करतो, कर्म करतो, ते आपलं स्वतःच नाहीये, ते देवाला वाहायचं, म्हणजे सरेंडर्ड हायर रियालिटी म्हणजे देवाला.
हां. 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 हं. बरोबर. हो.
आणि जे काय मी कर्म करते चांगल्या ह्यानं, ते सर्व मी माझ्या स्वामींना वाहते.
हं. अगदी.
आणि तिथं ज्यावेळी दिवसामध्ये मला किती लोक thank you म्हणले ना, मी सर्व सगळं स्वामी स्वामी समर्थ अर्पण असं करते ताई.
हं. हं. बरोबर, बरोबर.
आणि आतापर्यंत जवळजवळ हजार नाही कितीतरी लाखो वेळा असं मी केलेलं असेल, लोकांना सांगितलं असेल, तरी thank you म्हणलं असेल.
हं.
आणि हे सगळं जे कर्म आहे माझं, हे सगळं मी माझ्या स्वामी समर्थांना अर्पण करते ताई.
हं. हं, अगदी बरोबर. म्हणजे कितीही स्वामींची तुम्ही सेवा कराल आणि स्वतः उगाचच जाणून-बुजून चुका कराल, तर स्वामी तरी किती हे करतील आपल्याला.
हो ना ताई. आणि कसं आहे ताई, आजकाल मोबाईलच्या इतकं आहारी गेलेलं आहे.
हं.
पण तुम्ही जाताना बघा की मागच्या साईडला मुलगा मुल मूल एका अ, एक दोन वर्षाच्या मुलाला उभं करतात आणि तिकडं मोबाईल बघत असतात आणि याच्यावरून ते करतात.
हो. हो, हो.
तर सेवेकरांना तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला असं दृश्य मिळेल, प्लीज तुम्ही त्यांना सांगा की ती त्यांना राग येऊ दे, पण ही एक एक प्रकारची स्वामी सेवा आहे ताई.
अगदी. हं. हो.
हेच मला हाच मला छोटासा अनुभव शेअर करायचा होता.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे. खूप मोठा मेसेज आहे.
श्री स्वामी समर्थ ताई.
नाही खूप हो, खूप मोठा मेसेज दिला ताई. श्री स्वामी समर्थ हां.
हा, ठीक.